हळदीच्या कार्यक्रमात लावलेल्या डीजेने घेतला तरुणाचा जीव. जालना कैकाडी मोहल्ला येथे हळदीच्या कार्यक्रमात लावलेल्या डीजेने घेतला तरुणाचा जीव. नाचताना धक्का लागला म्हणून डोक्यात घातली तलवार. जालनामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. जालन्यात दोन गटात लाठी, काठ्या आणि तलवारीनं तुंबळ हाणामारी झाली. या घटनेत तलवारीने वार झाल्यानं एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. व्यंकटेश तुकाराम गायकवाड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. शहरातील शास्त्री मोहल्ला परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणात पोलिसांनी सात संशयितांना ताब्यात घेतलं असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की जालन्यात दोन गटात लाठ्या, काठ्या आणि तलवारीनं मारहाण झाल्याची घटना घडली आहे. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. व्यंकटेश तुकाराम गायकवाड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तो कैकाडी मोहल्ल्यातील रहिवाशी आहे. एका हळदीच्या कार्यक्रमात नाचताना धक्का लागल्यानं ही घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली. या घटनेतील जखमीला पोलिसांनी उपचारासाठी तातडीनं जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत सात संशयितांना ताब्यात घेतलं आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून तुफान हाणामारीची घटना घडली आहे. यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
अ, जालनामध्ये शास्त्री मोहल्लामध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि अ, त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. अ, हा घटनामध्ये आपण अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. अ, सात संशयित आरोपी, आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आत्तापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. एकदा फॅक्ट समोर आला की आपण पुढील कारवाई करणार.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalna.